नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या असीम कृपेने आणि परमपूज्य गुरु माऊलीच्या आदेशाने पाचोरा शहरातील संघवी कॉलनी येथील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्रात भव्य असा अखंड नामा जप आणि यज्ञ सप्ताह आयोजित करण्यात आला होता. एकोणावीस एप्रिलपासून या पावन सप्ताहाची सुरुवात झाली. ग्रामदेवतांचा मान सन्मान आणि मंडल मांडणीने प्रारंभ झाला. वीस एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने यजमान नंदकुमार शेलकर, प्रतिभा शेलकर, गोविंद शेलार आणि रुपाली शेलार यांच्या हस्ते मंडल स्थापना, अग्निस्थापना आणि स्थापित देवतांचं हवन पार पडले. या अखंड सप्ताहाचे सूक्ष्म नियोजन केंद्र प्रमुख रेखा पाटील यांनी केले. त्यामुळेच या कार्यक्रमात परिसरातील तब्बल दोनशे एक महिला, पुरुष, तरुण, तरुणी भागवत पारायणासाठी बसले होते. याज्ञिक विभागाचे पूजा विधी सुभाष श्रवण पाटील आणि गिरीश दुसाने यांनी विधिवत पार पाडले. या सप्ताहात दररोज नित्य सवाहकारासह विविध यज्ञ संपन्न झाले. एकवीस एप्रिलला श्री गणेश याग व श्री मनोबोध याग, बावीस एप्रिलला चंडी याग, तेवीस एप्रिलला श्री स्वामी याग, चोवीस एप्रिलला गीता याग, पंचवीस एप्रिलला श्री रुद्र याग व मल्हारी याग आणि अखेर सव्वीस एप्रिलला बलिपूर्ण होती श्री सत्य दत्त पूजन आणि देवता विसर्जन अखंड नाम जप यासोबत सामूहिक वाचनाने सप्ताहाची मंगल सांगता झाली. या सातही दिवसात परिसरातील असंख्य सेवकरांनी आपली निस्वार्थ सेवा अर्पण केली. महिला, पुरुष, तरुण आणि तरुणीने दिवस रात्र परिश्रम घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भक्त भावाने सेवा केली. या पवित्र कार्यासाठी आणि यशस्वी आयोजनासाठी केंद्र प्रमुख रेखा पाटील व सर्व सेवेकरी वर्ग यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले.
आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आजच रोजी म्हणजे चैत्र मासातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी या तिथी श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपला श जो देह होता तो अक्कलकोटला ठेवला. एकवीस वर्ष महाराजांनी अक्कलकोटला अनंत लीला केल्या आणि लोकांना सांगितलं की मी ह्या ठिकाणी समाधी घेतोय, परंतु ते फक्त एक लोकांसाठी नाटक म्हणून असावं, कारण महाराजांनी समाधी घेतल्यानंतर आज आजपर्यंत स्वामींचं कार्य चालू आहे. महाराज जाताना म्हणाले होते की हम गयानी जिंदा आहे.
अजून पण त्याचे अनुभव हे लोकांना येतच आहे. त्याच्यामुळे महाराज फक्त एवढंच म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आणि हा जो उत्सव आपण इथं बघतायत तो दिनांक वीस एप्रिलपासून ते आज म्हणजे सव्वीस एप्रिलपर्यंत या सात दिवसाचा सप्ताह म्हणून साजरा केला जातो आहे. याला अखंड नाम जप यज्ञ श्री स्वामी समर्थ याग सप्ताह असं म्हटलं जातं. याच्यात लाखो संख्येमध्ये सेवेकरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सेवा रुजू करतात, एकत्रित पद्धतीने गुरुचरित्र वाचन करतात, अनेक प्रकारचे यज्ञ याग या ठिकाणी होत असतात आणि जाताना एक अनुभूती स्वामींची इथून घेऊन जातात. असा हा सोहळा आज इथे संपन्न झालेला आहे.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.